नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अगदी खमंग रेसिपी. अळूवडी किंवा कोथिंबीर वडी ही तर आपण नेहमीच खातो, पण आज मी बनवणार आहे मस्त अशी पालक रोल वडी. तर अळूच्या पानांचा जसं आपण रोल बनवतो तसंच पालकाच्या पानांचा रोल बनवून आपण ही वडी बनवणार आहोत, जी करायला खूप सोपी आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी काही पालकाची पानं घेतलेली आहेत. तर इथं साधारण अर्धी जोडी पालक घेतलेला आहे मी, किंवा तुम्ही तुमच्या गरजेनुसार थोडं कमी जास्त घेऊ शकता. तर पानं अशी मोठी बघून घ्यायची आहेत आणि छान ताजा असा पालक घ्यायचा आहे आणि तो आता स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे आणि एक दहा मिनटं तरी पाण्यामध्ये तो भिजत ठेवायचा आहे, जेणेकरून ती छान अशी टवटवीत होतील यासाठी. तर पाण्यात टाकलेला आहे मी पालक आणि व्यवस्थित आपल्याला हा दहा मिनटं तरी पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. तर त्यावर जी काही माती वगैरे लागलेली असते ना, तर तीही तळाला बसते यासाठी. तर दहा मिनटं असंच बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण याचं बेसनचं मिश्रण बनवूयात. तर आतलं कोटिंग किंवा स्टफिंग बनवूयात. तर इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बेसन आपल्याला छान असं चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आता आपल्याला या चमच्याने एक चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर तांदळाच्या पिठामुळे छान असं कुरकुरीत होतात ह्या वड्या. त्यानंतर ना बाकीचे मसाले इथे पाहूयात. तर इथं मी एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा ते एक चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा ओवा, हळद आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. त्यानंतर ना लसूण आणि आलं किसून घेतलेलं आहे मी. त्यानंतर चवीनुसार मीठ आहे. आता इथं माझ्याकडे आलं लसूणची पेस्ट नव्हती, त्यामुळे मी इथे आलं आणि लसूण किसून घेतलेलं आहे. पण जर तुमच्याकडे आलं लसणाची पेस्ट असेल तर ती इथे तुम्ही एक चमचा किंवा अर्धा चमचा यात तुम्ही वापरू शकता. आता हे सुके मसाले जे आहेत ते सुरुवातीला पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता यात थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला याचं छान असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर पाणी टाकताना आपल्याला एकदाच खूप पाणी टाकायचं नाही आहे, तर थोडं थोडंसं अंदाज घेत पाणी टाकायचं आहे. तर याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला पुढे दाखवेलच. तर थोडं थोडंसं अंदाज घेत आपल्याला यात पाणी टाकायचं आहे. त्यात अजून थोडंसं पाणी लागेल, त्यामुळे मी अजून थोडंसं पाणी यात वाढवलेलं आहे. त्यात अजून थोडंसं पाणी लागेल, त्यामुळे मी अजून थोडंसं पाणी यात टाकलेलं आहे आणि हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर जसं आपण अळूवडीसाठी बेसनचं मिश्रण बनवतो अगदी तसंच आपल्याला पालकाच्या वडीसाठी देखील बनवायचं आहे. तर हे व्यवस्थित आपल्याला एक तीन ते चार मिनटं छान असं फेटून घ्यायचं आहे. तर इथं विस्क घेतलेला आहे आणि विस्कच्या साहाय्याने आपल्याला हे साधारणपणे एक तीन ते चार मिनटं छान असं फेटून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल तर पीठ जे आहे ते छान असं हलकं तयार होईल आणि वड्यांमध्ये आपल्याला किंवा या पिठामध्ये आपल्याला सोडा टाकण्याची गरज पडणार नाही. अगदी छान ते फुलतील आणि खमंग होतील. आता इथं एवढी अशी मिश्रणाची कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे, तर यापेक्षा पातळ करू नका. त्यानंतर आता आपण रोल बनवायला सुरुवात करूयात. तर इथं पीठही तयार आहे, त्यानंतर पालकाची पानं देखील आहेत. तर मी पालकाच्या पानांमधलं सर्व पाने काढून घेते आहे, म्हणजे ओलसर होणार नाहीत. तर इथं मस्त अशी पालकाची पानं निथळून घेतलेली आहेत. आता आपण रोल तयार करायला सुरुवात करूयात. तर इथे एक पान घेतलेलं आहे, त्या पानाला व्यवस्थित असं हे पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला, बेसनचं पीठ, आणि यावर आपल्याला पुन्हा दुसरं पान ठेवायचं आहे. तर पान इथं सरळ किंवा उलटं तुम्ही कसं देखील यामध्ये तुम्ही ठेवू शकता. जसं की आपण अळूच्या वड्या करताना पान उलटं ठेवून त्याला आपण पीठ लावतो, पण इथे तसं नाही आहे. तुम्ही सरळ भागावर पीठ लावलं किंवा उलट्या भागावर पीठ लावलं तरी देखील चालेल. तर मी अशी पानं ठेवून घेत आहे आणि त्याला पीठ लावून घेत आहे. तर एका वेळेस पाच पानं मी घेतलेली आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे पाच सहा पालकांचा रोल करू शकता. तर आपल्याला हे थोडंसं छोट्या आकाराचे रोल बनवायचे आहेत, त्यामुळे मी इथं पाच पानं घेतलेली आहे. तुम्हाला मोठा हवा असेल तर अजून दोन तीन पानं वाढवली तरी देखील चालेल. तर इथे वरनं आपल्याला एका हाताने छान असा रोल तयार करायला सुरुवात करायची आहे या पद्धतीने. तर याचा असा रोल करून घेऊयात आपण. आणि जर असं वाटत असेल की रोल आता इथं पान थोडंसं ओपन होतं, तिथं थोडंसं पीठ लावून ते व्यवस्थित असं चिटकवून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने मी सगळे रोल तयार करून घेणार आहे. मस्त असा छोटा आपले मिनी रोल तयार झालेले आहेत. तर इथं मी एक चाळण घेतलेली आहे. चाळण्याला छान असं तेल लावून घेतलेलं आहे सर्व बाजूने, जेणेकरून हा जो रोल आहे तो खाली चिटकून बसणार नाही यासाठी. आता हे रोल जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. तर एवढ्या पानांमध्ये किंवा मिश्रणामध्ये साधारणपणे आठ छोट्या आकाराचे रोल तयार झालेले आहेत आपले. तर हे व्यवस्थित आपण ठेवून घेऊयात आणि याला छान असं तर वाफवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी पाणी मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, त्यात लिंबाची फोड टाकलेली जेणेकरून पातेलं काळं होणार नाही यासाठी. आता यावर गरम गरम पाणी ज्यावेळेस उकळत असतं त्याच वेळेस आपल्याला चाळण ठेवायची आणि झाकण लावून पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवर वाफवून घ्यायचं आहे, किंवा टाईम जो आहे तो थोडा कमी जास्त लागू शकतो. मी पंधरा मिनटं छान वाफवून घेतलेला आहे. टूथपिक टाकून बघायचं आहे, टूथपिक छान क्लिअर आली ना की काढून घ्यायचं आहे. थंड करून घ्यायचं आहे. संपूर्ण थंड झाल्यानंतर ना याचे छोटे छोटे रोल आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर इथं बघू शकता अगदी मस्त मिनी साईजचे छोटे छोटेसे रोल तयार झालेले आहेत. मी अगदी छान पातळ पातळ याला कट करते जेणेकरून हे छान कुरकुरीत होतील. आता आपण हे फ्राय करून घेणार आहोत. इथं तुम्हाला जर डीप फ्राय करायचं असेल ना तर तुम्ही ते डीप फ्राय देखील करू शकता, पण मी इथे पॅनमध्ये फ्राय करून घेते. तर आता एक एक करून आपल्याला छान असं हे रोल आहेत ना ठेवून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूने मस्त खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत आहे ना आपल्याला हे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मस्त रंग येईपर्यंत आपण वाट बघूयात. तर एक दोन ते तीन मिनटं एक बाजू चांगली भाजली गेली की मग बाजू पलटून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने देखील आपण छान हे फ्राय करून घेऊयात. तर याची बाजू मी पलटून घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने पण आपण याला छान असा सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घेऊयात. तर छान दुसऱ्या बाजूने पण फ्राय झालेले आहेत. दोन्ही बाजूने याला मस्त फ्राय करून झाल्यानंतर ना आता आपण हे काढून घेणार आहोत. तर व्यवस्थित तेल निथळून आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. एका टिश्यू पेपरवर तुम्ही हे व्यवस्थित तेल निथळण्यासाठी ठेवू शकता. तर इथं मस्त गरमागरम पालक रोल वडी तयार झालेली आहे.
तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन खमंग चटकदार रेसिपीमध्ये.